लातूरवरनं नांदेडला किंवा अहमदपूरला किंवा चाकूरला जर आपण प्रवास करत असाल तर आवर्जून एक वेळेस हे सुंदर असं हॉटेल आहे महालक्ष्मी प्युअर व्हेज, या ठिकाणी आपण आवर्जून भेट द्यावी. अतिशय चवदार रुचकर अशा पद्धतीचं प्युअर व्हेज हॉटेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय सुंदर अशा प्रकारची स्वच्छता आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. फॅमिलीसोबत आपण येऊन जेवणाचा आपण आस्वाद घेऊ शकता. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन, आसन व्यवस्था. आणि हे आमचे मित्र बाळासाहेब मिरकले, हे हॉटेल त्यांच्या मालकीचं आहे आणि ते स्वतः चालवत आहेत. आम्हाला मनस्वी आनंद होतो. अशा पद्धतीची आसन व्यवस्था, स्वच्छता वगैरे आपण जर पाहिली तर आपल्याला निश्चित स्वतंत्र अशा पद्धतीचं किचन रूम आहे. या ठिकाणी वस्ताद जे आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचं चवदार जेवण या ठिकाणी बनवत आहेत. जबरदस्त फंक्शन हॉल पार्टीसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकता. भव्य दिव्य अशा पद्धतीचं या ठिकाणी सुंदर रेखीव आकर्षक अशा पद्धतीचं आणि एक वेळ आपण अवश्य भेट द्या. निश्चित आपलं समाधान या ठिकाणी जेवणाच्या माध्यमानं करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर पाहू शकता आमचे हे मित्र आणि मी स्वतः.
बोल मित्रा.
धन्यवाद.